नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलवर सर्व लाडक्या बहिणींचे स्वागत आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली आहे. लाडक्या बहिणींचे तीन हजार रुपये झाले जमा, तुमचे झाले का? आत्ता चेक करा याद्या. आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व अपडेट घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तत्पूर्वी मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली आणि अल्पावधीतच राज्यातील लाखो महिलांसाठी ती आर्थिक आधार ठरली आहे. या योजनेत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतात. यामुळे महिलांना स्वतःच्या गरजा भागवता येतात, तसेच आर्थिक सक्षमीकरणास चालना मिळते. आता रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारकडून यंदा जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हप्ता एकत्र म्हणजेच तीन हजार रुपये नऊ ऑगस्ट रोजी खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सणासुदीच्या काळात मिळणारा हा डबल गिफ्ट महिलांसाठी खऱ्या अर्थाने आनंददायी ठरणार आहे. लाडकी बहीण योजना ही योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही, तर महिलांना आत्मनिर्भर बनवण्याचा एक सकारात्मक प्रयत्न आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे हप्ते एकत्र मिळाल्यास महिलांना सणासुदीसाठी खरेदी, ख घर खर्च किंवा बचतीसाठी आर्थिक मदत होईल. सूत्रांच्या माहितीनुसार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे तीन हजार रुपये थेट लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतात. मागील वर्षीही दिवाळी व संक्रांतीसारख्या सणानिमित्त डबल हप्ते देण्यात आले होते, त्यामुळे यंदाही अशी शक्यता आहे. पात्रता आणि अर्ज प्रक्रिया. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे. लाभार्थी महिला सरकारी नोकरीत नसावी. अर्जाची प्रक्रिया पूर्णपणे मोफत असून ती ऑनलाईन पोर्टल, मोबाईल ॲप किंवा जवळच्या सेतू केंद्रातून करता येते. सध्या सरकारने पडताळणी प्रक्रिया थांबवली असल्यामुळे नोंदणीकृत सर्व महिलांना हप्ता मिळण्याची शक्यता अधिक आहे. योजनेचे मह योजनेचे महत्त्वाचे फायदे कोणते? दरमहा निश्चित रक्कम प्रत्येक पात्र महिलेला महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यात मिळतात. सणासुदीला विशेष गिफ्ट, रक्षाबंधन, दिवाळी ह्यासारख्या सणामध्ये डबल हप्ता मिळतो. सुलभ अर्ज प्रक्रिया आणि ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने उपलब्ध आहे. महिलांचा सन्मान केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक सक्षमीकरणाचे साधन. आर्थिक स्थैर्य, घरगुती गरजांसाठी नित्यनेमाने मदतीचा हात. महिना हप्त्याची रक्कम, अपेक्षित तारीख, विशेष टिप्पणी.
आणि रक्षाबंधनाचा खास उत्सव महिलांसाठी सणासुदीचा हातभार. लाडकी बहीण योजनेला अधिक व्यापक बनवण्यासाठी सरकार आता हप्ता रक्कम एकवीसशे रुपये करण्याचा विचार करत आहे. ह्या संदर्भात विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता आहे. तसेच महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी मिळाव मिळाव्यात म्हणून स्वयंसहायता गटांना प्रोत्साहन देण्याचा सरकारचा मानस आहे. त्यामुळे ही योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित राहणार नसून महिलांच्या सामाजिक विकासातही मोलाची भूमिका बजावेल. रक्षाबंधन भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असला तरी ह्या वर्षी लाडकी बहीण योजनेच्या डबल हप्त्यामुळे हा सण महिलांसाठी अधिक खास ठरणार आहे. सणासुदीच्या खरेदीपासून ते घरच्या गरजांपर्यंत महिलांना मोठा आधार मिळणार आहे. जर आपण पात्र असाल तर आपल्या बँक खात्याची स्थिती तपासा आणि अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट इनवर भेट द्या. वरील सर्व लेखातील आणि आपल्या ह्या याच्यात विचारल्या जाणाऱ्या लाडक्या बहिणींचे प्रश्न कोणते, वारंवार कोणते प्रश्न विचारले जातात बघा. लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळतो? ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे आणि त्या सरकारी नोकरीत नाहीत त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. ह्या योजनेत अर्ज कसा करायचा? अर्ज करण्यासाठी तुम्ही लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन या वेबसाईटला भेट देऊ शकता किंवा जवळच्या सेतू केंद्रातून देखील अर्ज करू शकता. पुढचा प्रश्न कोणता विचारला जातो? ऑगस्ट नऊ ऑगस्टला किती रक्कम जमा होणार आहे? तर जुलै व ऑगस्टचा एकत्र हप्ता म्हणून तीन हजार रुपये जमा होण्याची आपल्याला शक्यता आहे. हप्ता थेट बँकेत जमा होतो का? होय, हा हप्ता मा पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाते. योजनेची रक्कम भविष्यात वा वाढवली जाईल का? हा हाही आपल्या लाडक्या बहिणीचा प्रश्न आहे. ते योजनेची रक्कम भविष्यात वाढवली जाईल का? हो, सरकार पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा विचार करत आहे. यावर लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. अशाच नवीन अपडेट नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.